जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
एकदा बघण्यासारखा चित्रपट. अभिनेता, लेखक, दिग्दर्शक बाबा तांदळे. नवसाची साडीचा कथासार. वैताकवाडी गावात एक देशमुख कुटुंब राहत असतं. त्यांना एक मुलगी व दोन मुलं असतात. घरचा कारभार हा देशमुख बाईंच बघत असतात. मुलगीचं लग्न झालेलं असतं. तिला एक मुलगी असते. ती आणि लहान मामा कॉलेजला जात असतात. थोरल्या मुलाला गावातील शाळा मास्तराची मुलगी देतात. त्या अगोदर आपल्या मुलीला चांगलं स्थळ मिळावं म्हणून अंबाबाईला नवस केलेला असतो. लग्न झाल्यावर ती नवस फेडण्यासाठी जाते. त्यावेळी अंबाबाई दृष्टांत देते, ती साडी मला देण्यापेक्षा मुलगीला दे, ती साडी नेसून माझ्या दर्शनाला येत जाऊ दे. त्यामुळे ती देवळात पहाटे दर्शनाला जात असत. पण सासूला भलताच संशय घेते. ती कोणाला तरी भेटायला जाते. सासूला सांगण्याचा प्रयत्न केला पण ती ऐकत नाही. घरातील हे वातावरण बघून तो दारू पिणं चालू करतो. तसेच इकडे तिचा भाऊ बहिणीकडे येत असल्याने त्या प्रेम बहिणीच्या नंदेच्या मुलीवर होतं. हे घरी माहीत असतं. इकडे बहिणीला मुलगी होते, पण ही मुलगी आमची नाही म्हणून गुंडांना सांगून पळवून नेतात. पण अंबाबाई मुलगीचं रक्षण कशी करते हे चित्रपट पाहताना समजेल. सत्यमुख प्रतिनिधी बाबा तांदळे, मानगाव, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.